आता ज्ञानेश्वरी ताईंशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्यावर दबाव होता की त्याच्यामध्ये बबन गीतेचं नाव घ्या, अजून दोन तीन लोकांचे नाव घ्या, जेणेकरून त्यांच्यावर ते शेकेल आणि ते जेलमध्ये जाऊन बसतील आणि जेली मर्डर केलं तो बाजूला जाईल. पण हे सर्व प्रामाणिक लोक दिसत आहेत, अतिशय प्रामाणिक पद्धतीने स्वतःच्या हक्कासाठी ते लढतात. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर हा डोस ढासळलेला आहेच, पण तरीसुद्धा न घाबरता अनेक धमक्या त्यांना तिथं काही ठराविक अप्रत्यक्षपणे लोकांनी दिल्या तरी ते ताकदीने तिथं लढत आहेत. त्यामुळे त्यांनी तिथं उगाचच नाव कोणाचं घेतलं नाही. आणि गेल्या वेळेस जर तुम्ही बघितलं असेल की जेव्हा बबन गीतेला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि दुर्दैवाने त्याला अडकवलं, तेव्हा सुद्धा मी तिथं बोल बोललो होतो की याच्या मागे वाल्मिक कराडच आहे. आणि त्या केसमध्ये सुद्धा जर आपण खोलात गेला त्याच्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचेच लोक निघतील आणि बबन गीतेला मात्र तिथं मुद्दामून अडकवलं आहे. म्हणजे इथं काय आहे की मर्डर तिसऱ्याला करायचा आणि दुसऱ्यालाच कोणातरी पोलिसां केसमध्ये अडकून द्यायचं आणि त्या पद्धतीने तिथं फॅब्रिकेशन करायचं. इथं जी रेल्वे लाईन आहे त्या रेल्वे लाईनवर तुम्ही अंदाजा घ्या किती लोकांचे तिथं ॲक्सिडेंट झाला असं दाखवलं, पण तो ॲक्सिडेंट होता का मर्डर होता हे सुद्धा खोलात जाऊन. आणि एक आहे, आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की वाल्मिक कराडची जी प्रॉपर्टी आहे ती हजारो कोटीची आहे. आता स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणतो, त्यांच्या समाजाचे व इतर समाजाचे इथं असणारे लोक अक्षरशः साध्या पत्र्याच्या नाहीतर झोपडीमध्ये तिथं राहतात आणि या महाशयाची हजार कोटीची प्रॉपर्टी होती कशी? आता आमची मागणी अशी आहे की एस आय टी तुम्ही या विषयात लावली, एक वेगळी एस आय टी लावा की एक तर हजार कोटीची प्रॉपर्टी झाली कशी आणि त्या हजार कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये कोण कोण पार्टनर आहे याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि आमचं असं मत आहे की हे हजार कोटी सरकारने जप्त करावे आणि जो जो व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्यावर अन्याय झाला, आमच्या जमिनी हडपल्यात, आमच्या महिलांवर अन्याय तिथं झालेला आहे, आमच्या कोणाच्या जवळचा मर्डर या व्यक्तीने तिथं केलेला आहे, ती हजार कोटीची प्रॉपर्टी ती सरकारने विकावी आणि या गरीब लोकांना त्या पैसा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला तिथं द्यावा अशी सुद्धा आम्ही सर्वजण मागणी करतो. नाही बघा, आता पूर्वी जी काही लोक घाबरत होती ते आता तिथं घाबरत नाही. आम्ही कोणालाच घाबरत नाही. नाही तर आज खरंच घाबरायचं झालं असतं तर आम्ही आत्ता कुठेतरी सत्तेत जाऊन तिथं बसलो असतो, पद एखादं मिळालं असतं. तुम्ही जर बघा, एक फार आश्चर्याची गोष्ट घडली. पंचवीस तारखेला ईडीच्या सोशल मीडिया अकाउंटवर इंग्लिशमध्ये ट्विट केली गेली की रोहित पवारवर अशा अशा पद्धतीने चार्जशीट केली गेली, अशी अशी कारवाई केली. मी एकटा अख्ख्या देशामध्ये मी एकटा असा व्यक्ती आहे की आज परत चार दिवसानंतर हिंदीमध्ये ट्विट केली गेली, तीच इंग्लिश गोष्ट हिंदीमध्ये आज केली गेली. म्हणजे आम्ही आमच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न तिथं केला जातोय, पण तरीसुद्धा आम्ही घाबरत नाही. आणि या पवित्र भागामध्ये अतिशय आध्यात्मिक, पवित्र आणि चांगली लोकं इथं आहेत. फक्त काय ठराविक लोकांच्या मुळे इथलं नाव दुर्दैवाने खराब झालेलं आणि ठराविक लोक म्हणजे <clears throat> मला कधी कधी हास्य वाटतं की काही लोक म्हणतात की ब बीडचं नाव खराब केलं जातंय, परळीचं नाव खराब केलं जातंय. अहो, बीडचं आणि परळीचं नाव हे स्वर्गीय गोपीनाथ जी मुंडे साहेब असताना अतिशय मान सन्मानाने घेतलं जात होतं. नेताच मोठा होता, लोकांच्या हिताचं काम त्यांनी मनापासून तिथं केलं त्यावेळचे नेते. आणि आज जर आपण बघितलं वाल्मिक कराडसारखा नेता ज्याची हजार कोटीची प्रॉपर्टी झाली. अहो, इथं गरिबाचं काय चाललंय बघा, जेवायला वांदेत आणि बरेच लोक परळी सोडून बाहेर जायला लागलेत, म्हणजे घरं सोडून जायला लागलेत. आणि हा नेता म्हणजे कोण, तर वाल्मिक कराड हजार कोटीची प्रॉपर्टी करत असेल. अरे ह्या लोकांना नेता, तर आज नाव कोणामुळे खराब होत असेल तर वाल्मिक कराड आणि हे जे गुंड त्यांनी पाळलेली आहेत फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, यासाठी या परिसराचं, पवित्र परिसराचं नाव खराब होते असं म्हणावं लागेल.